साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांच्या जयहिंद लोकचळवळीच्या माध्यमातून निफाड तालुक्यातील 30 शाळांना संगणक संच व पोडिट्रम वाटप करण्यात आले. सदृढ समाज निर्मितीचे ध्येय घेऊन जयहिंद लोकचळवळ समाज उपयोगी कार्यक्रम नेहमी घेत असते. याच उद्देशाने तालुक्यातील संगणक नसलेल्या प्रत्येक शाळेपर्यंत संगणक प्रणाली पोहोचली पाहिजे, या उद्देशाने आमदार सत्यजित तांबे यांच्या माध्यमातून व निफाड युवक काँग्रेसचे अध्यक्ष सचिन खडताळे यांच्या विशेष प्रयत्नांतून तालुक्यातील 30 शाळांना संगणक संच व पोडिट्रम वाटप करण्यात आले. या प्रसंगी संदीप गिरी, काँग्रेसचे शहराध्यक्ष स्वप्नील बिनायकिया, देवदत्त कापसे, ज्येष्ठ नेते विनायक शिंदे, नंदकिशोर कापसे, मधुकर शेलार, अलीभाई शेख, बाळासाहेब खालकर, सूरज साळवे, सतीश भालेराव, दुर्योधन गांगुर्डे आदी जय हिंद लोकचळवळीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज जिल्हा परिषद निफाड नंबर 2 या शाळेमध्ये आपल्या पदवीधर मतदारसंघाचे माननीय आमदार श्री सत्यजितजी तांबे साहेब यांच्या निधीतून आणि आपल्या गावातील, आपल्या निफाड शहरातील सचिन भाऊ खडताळे आणि इतर सर्व मान्यवरांच्या अथक प्रयत्नातून आपल्या तालुक्यातील विविध शाळांना संगणक आणि आधुनिक अत्याधुनिक पोडियम त्यांच्या प्रयत्नातून मिळालेला आहे. या सर्वांतर्फे, आपल्या सर्व मतदारसंघातील सर्व शिक्षक आणि शाळांतर्फे आमदारांचे विशेष असे आभार. सत्यजित भाऊंनी दरवेळेस ते मदत करतच असतात आमदार साहेब, त्यांच्याकडून आपल्याला हे मिळालेले आहे. आपण सर्वांतर्फे त्यांचे आभार मानतो.